बघा, एक मुलगा त्याच्या नेहमीच्या वेगाच्या पाचछेद सातपट वेगाने चालल्यास शाळेत बारा मिनिटं उशिरा पोहोचतो. तर शाळेत जाण्यास त्याला नेहमी किती वेळ लागतो असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना इथं अंतर म्हणजे काय बाबा? इंग्रजीत अंतराला डिस्टन्स असं आम्ही नेहमी म्हणतो. हे अंतर म्हणजे डी. आता व्ही गुणिला टी, अंतर बराबर वेळ गुणिला वेग असतो. मग आता हे वेग व्ही म्हणजे काय? व्हेलॉसिटी, याला मल्टिप्लाय टाइम, अर्थात वेग गुणिला वेळ म्हणजे अंतर असते. तर काही गोष्टी लक्षात घ्या. त्याचा पूर्वीचा वेग, गोष्टी लक्षात घ्या, त्याचा पूर्वीचा वेग, त्याचा पूर्वीचा काय हो तर वेग आम्ही व्ही समजायचा. त्याला ते ठराविक अंतर कापण्यासाठी त्याला पूर्वीचा वेळ किती बाबा, तो टी समजायचा. लक्षात घ्या. मग आता नवीन वेग काय? गणितानं थोडस नवीन वेग काय बाबा? गणित म्हणते की मुलगा त्याच्या नेहमीच्या वेगाच्या पाचछेद सातपट वेगाने चालला. मग नवीन वेग किती बाबा? पूर्वीच्या वेगाच्या सात पाचछेद सातपट. लक्षात, मुलगा त्याच्या नेहमीच्या वेगाच्या पाचछेद सातपट वेगाने चालला. मग नवीन वेग काय? पूर्वीच्या वेगाच्या पाचछेद सातपट. पूर्वीचा वेग व्ही याच्या पाचछेद सात म्हणजे याचा अर्थ असा पाचछेद सात व्ही हा त्या मुलाचा नवीन वेग. लेकरांनो, मुलगा त्याच्या पूर्वीच्या वेगाच्या पाचछेद सातपट वेगाने चालल्यास शाळेत बारा मिनिटं उशिरा पोहोचतो. मग पोहोचण्याची नवीन वेळ काय बाबा? हा प्रश्न सुद्धा आम्ही मनाशी केला पाहिजे. नवीन वेळ, पूर्वीची वेळ टी आहे, असं केल्यानं बारा मिनिटं उशिरा पोहोचतो, म्हणजे टी अधिक बारा ही नवीन वेळ आहे. लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. आता डी बराबर व्ही गुणिला T, distance is equal to velocity multiply time, म्हणजे अंतर बराबर वेळ गुणिला वेग, हे आम्हा तुम्हा सर्वांना माहित आहे. हे डी म्हणजे काय तर बघा, पूर्वीचं अंतर तो, हा त्याचा पूर्वीचा वेग आणि हा त्याचा पूर्वीचा वेळ, पूर्वीचा वेग पूर्वीचा वेळ, म्हणजे हे अंतर तो व्ही गुणिला टी या पद्धतीनं कापायचा. त्याचा व्ही नवीन वेग काय आहे बाबा, त्याचा नवीन वेग पाच छेद सात, पाच छेद सात व्ही आहे. याला गुणिला टी, टी म्हणजे टाइम, नवीन वेळ काय आहे तर टी अधिक बारा, हे टी अधिक बारा हेच अंतर त्या मुलानं वेग पूर्वीच्या वेगाच्या पाच छेद सात पट केल्यास त्याला शाळेत जाण्यास किती बारा मिनिटं उशिरा होतो, म्हणजे उशिरा तो शाळेत पोहोचतो किंवा शाळेत जाण्यास बारा मिनिटं उशीर होतो, तर शाळेत जाण्यास त्याला नेहमी किती वेळ लागतो हे अशा पद्धतीचं ढाच्यामध्ये समीकरणामध्ये मांडलं म्हणजे आम्हाला उत्तर प्राप्त होईल. लेकरांनो गोष्टी लक्षात घ्या, इथं व्ही हा आणि हा व्ही खलास, हे दोन पद परस्परांना भागीला आहेत. मग आता इथं टी उरलं सर, मग टी बराबर पाच छेद सात याच्यासोबत हे टी अधिक बारा गुणिला कंसामध्ये याची रवानगी मांडणी करा. आता हे सात या टी कडे येताना हा गुणाकार होईल सात टी, समोर काय तर पाच टी अधिक बारा. आता सात टी बराबर हे पाच कंसातील पदाला गुणिला पाच गुणिला टी पाच टी अधिक बारा गुणिला पाच बारा पंचे साठ. या सात टी कडे येताना पाच डी वजा स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म या न्यायाप्रमाणे. समोर हे साठ, आता ही वजाबाकी दोन टी समोर साठ, या टी ला एकटं करा, साठ कड जाताना दोन भागीला का मांडायचे हा एक पुन्हा प्रश्न निर्माण झाला सर. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला, हे काही गणितीय गुणधर्म पक्के लक्षात ठेवा. हे टी बराबर तीस काय तर हे तीस लेकरांनो मिनिटामध्ये प्राप्त झालेलं उत्तर. हे टी काय आहे बाबा, त्याला पूर्वी लागणारी वेळ तीस मिनिटे. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा नवनवीन संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.